हिवाळी अधिवेशनामध्ये सुमारे 40,000 कोटी रुपयेपेक्षा जास्त पुरवणी मागणी मांडल्या जाणार आहेत अशी सूत्रांची माहिती आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये आज वित्त मंत्रालय विधिमंडळामध्ये पुरवणी मागणी सादर करणार आहे. मार्च महिन्यापर्यंत खर्चाची तरतूद यामध्ये करण्यात येईल. पूरग्रस्त शेतकरी मदत, लाडकी बहीण योजना, राज्यामधील पायाभूत विकास प्रकल्प, रस्ते तसंच शासकीय इतर खर्च याची तजवीज यामध्ये राहणार आहे अशी माहिती मिळते. नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये सुमारे 40,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त पुरवणी मागण्या मांडल्या जाणार आहेत अशी सूत्रांची माहिती आहे. आजपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होतीये. आठवडाभर हे अधिवेशन सुरू राहणार आहे आणि हिवाळी अधिवेशनामध्ये आज वित्त मंत्रालय विधिमंडळामध्ये पुरवणी मागणी सादर करणार आहे. अधिकची माहिती जाणून घ्या, सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. सागर, अपडेट काय आहे?
आज राज्य आपला हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये सुरू होतंय. पहिला अधिवेशनाचा दिवस आहे. अर्थात कामकाजामध्ये पुरवण्या मागण्या सादर केल्यानंतर शोक प्रस्तावानंतर कामकाज दिवसभराचं स्थगित होईल. पण राज्यात पुढील मार्चपर्यंत आर्थिक खर्च करण्याच्या दृष्टिकोनातून पुरवणी मागण्यांचे सादर आज वित्त मंत्रालयाच्या वतीने अजित पवार करतील असं सांगितलं जातं. राज्य वित्तमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून जवळपास 40,000 कोटी रुपयांपेक्षा अधिक पुरवणी मागण्या सादर केल्या जातील. त्याच्यामध्ये प्रामुख्याने राज्यातल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदत, दुसरीकडे लाडक्या बहीण योजनेची मार्चपर्यंतची आर्थिक तजवीज, तसंच राज्यातले मोठे जे पायाभूत सेवा सुविधेचे रस्ते आहेत, पूल आहेत, तसंच इतर विकास योजनेच्या संदर्भातल्या खर्चाची तजवीज असेल. एकतर राज्यामध्ये पुढील कालावधीमध्ये महापालिका तसंच जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागत आहेत. तत्पूर्वी या पुरवणी मागण्यांमध्ये स्थानिक आमदारांना सुद्धा भरीव निधीची तजवीज सुद्धा केली गेल्याची माहिती आता समोर येत आहे.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.